चला मग मित्रांनो, आपण आज सु संध्याकाळचं वातावरण आहे, तुम्हाला मी व्हिडिओ दाखवणार आहे. चला मग पाहू शकतात कशा प्रकारे वातावरण असतंय. बघू शकता मित्रांनो, आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे वातावरण असतंय संध्याकाळच्या वेळेस गावाकडे. बघा हे असं वातावरण असतंय आणि तुम्ही बघू शकतात, हे बघा अशा प्रकारे गावाकडचे वातावरण असतं. तर एकदम म्हणजे पाऊस आलाच नाही. हे बघा मस्त हिरवगार वात हिरवगार हिरवगार निसर्ग. निसर्गामध्ये कसे हो निसर्ग मित्रांनो बदलत राहतो. त्याच्यामुळे बघा मे महिना चाले, आज एकवीस मे आहे, पण मग तरी पण बा पावसाचं वातावरण भरपूर असं झालेले. पण आपण आता बघू शकता तुम्ही कशा प्रकारे गावाकडे वातावरण असतं, मस्त एकदम छान. हवा बी अशी छान येते ना. सांग रे, गावाकडे कसं वातावरण असतं ते सांग.
पावसाचं वातावरण झालं आहे.
आणि मग वातावरण कसं आहे, हवा बिवा कशी असते गावाकडे?
गार.
थंडगार मस्त एकदम. का तुला कसं वाटतं गाव गावाकडे वाटतं का तुला याच्याकडे वाटतंय?
गावाकडे वाटते.
तुला म्हणजे गावाकडे आवडते का शहरामध्ये आवडते मला सांग.
गावाकडे.
अरे गावात काय आणायला?
मी साखर आणायला चाललो.
अरे तो नाव सांग एक बार, चल पूर्ण म्हणजे.
आर्यन चिंदावीरनं.
आर्यन चिंदा इरनाक. हे बघा इथे त्यांचं घर आहे आणि ते चालत आता ह्या रस्त्याने गावाकडे दुकानावर दुकानाकडे ना.
हा.
चला मग, चल मग जाऊ नये, मला पण खाऊ घेऊन ये. तुम्ही समोर पाहू शकता टेकडावरती पण एक घर आहे, बघू शकता पाण्याची टाकी पण आहे इथं गावाकडे. आणि हे आहे ग्रामपंचायत अजनावळे, आपले सरचे स्वागत करीत आहे. इथं ए सी, ह्या ए सीतून आत गेले ना सरळ हा रस्ता गावात जातोय. आणि हा जे मी उभे आहे ना मित्रांनो, हा रस्ता हा जुन्नरला जातो इकडून माणिकडोह मार्गे. आणि मित्रांनो हा जो रस्ता आहे ना, हा इकडं माझ्या पाठीमागे, हा माझ्या समोरचा हा हा पण जुन्नर जातो आपटाळे मार्गे. असे दोन रस्ते आहेत म्हणजे जुन्नर जाण्यासाठी. आणि हा सर गाव गावाकडे जातं. हे आहे गाव आणि वातावरण बघू शकतो मी कशा एकदम मस्त आहे. चला मग मित्रांनो, आपण आता तुम्हाला सकाळचं वातावरण दाखवतो. असंच तुम्ही पा पाहू शकतात, तुम्ही बघू शकतात मित्रांनो डोंगरावरती कशा प्रकारे धुकं बिकं आलेले आहेत बघा. आणि सकाळचं वातावरण तुम्ही तुम्हाला दाखवू शकतात कसं वातावरण असतं सकाळ.
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे संध्याकाळचं वातावरण असते, मस्त हिरवेगार. आणि मी तुम्हाला सकाळचं वातावरण दाखवणार आहे. चला मग भेटूया उद्या सकाळ. मित्रांनो शुभ सकाळ. बघू शकता सकाळचं वातावरण कसले धुकं बिकं आलेत बघा, तुम्ही बघू शकतात. सकाळचं एकच नंबर असं वातावरण झालेलं आहे आणि पाऊस पण झालेला आहे थोडा. आणि चला थोडं पुढे जाऊया आपण. आणि सकाळ सकाळ उठलेलं तर आपण लवकरच, आज अजून आंघोळ विंघोळ नाही. सकाळ सकाळ म्हणला कारण पाऊस पण थोडं थोडं आलेले, भरपूर असे धुकं आले पुढे पण तुम्ही समोरच बघू शकतात. आणि इकडे पण थोडं थोडं आलेले आणि डोंगराला पण धुकं आलेले, पाऊस आणि भरपूर असं मागून पाऊस आलेले. धुकं पण असं डोंगराला भरपूर असं बघा, हे सगळं धुकं येते असं सकाळ सकाळचं. आणि आपण कालला इथंच होतो हे बघा, हा रोड तुम्हाला सांगितलं व्हिडिओमध्ये. हे बघा सकाळचं वातावरण कसं असतंय बघा. आणि इकडं पूर्ण असं धुकं आलेलं आहे साईडला. चला मग मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? व्हिडिओ जर आवडला असेल चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग मित्रांनो, धन्यवाद.